परभणी तालुक्यातील दैठणा गावामध्ये तीव्र पाणी टंचाई जाणवू लागली असून गाव तहानलेले व्याकुळ असताना या पाणी टंचाईकडे दुर्लक्ष केलं जात असल्याचं समोर आलं आहे. परभणी तालुक्यातील 15,000 लोकसंख्या असलेल्या दैठणा गावात 5 ते 6 दिवसाला एकदा पाणी पुरवठा केला जातो आणि त्यामुळे महिलांना पाण्यासाठी पायपीट करावी लागते. गावामध्ये भारत निर्माण योजनेतून पाणी पुरवठा योजना उभी करण्यात आली होती, परंतु वेगवेगळ्या कारणांनी ही योजना कुचकामी ठरली आणि त्यामुळे गावकऱ्यांना तीव्र पाणी टंचाईला सामोरं जावं लागतं. प्रशासनाने याकडे लक्ष देऊन पाणी टंचाई दूर करावी अशी मागणी नागरिकांकडून होत आहे.
टाकीचं काम या ठिकाणी अर्धवट आहे आणि ती त्याच्यामुळे ती पण अडचण आहे. आणि जी भारत निर्माण योजना या ठिकाणी होती तिचं मेंटेनन्स करायला ग्रामपंचायतकडं पाहिजे त्या पद्धतीनं निधी उपलब्ध नसल्यामुळं ती योजना कार्यान्वित करायला किंवा दुरुस्त करायला सुद्धा या ठिकाणी कुठलीही यंत्रणा काम करत नाही. तरी शासनाला आमची विनंती आहे <clears throat> एक ग्रामस्थ म्हणून की शासनानं या गावाच्या पाणी प्रश्नावर थोडासा मार्ग काढून या ठिकाणी विशेष बाब म्हणून निधीची तरतूद करून आम्हाला जर पाईपलाईन दुरुस्ती करता भारत निर्माणच्या मदत केली, निधी मंजूर केला तर या गावाचा पाण्याचा प्रश्न काही अंशी या ठिकाणी या टंचाईच्या काळामध्ये सुटू शकतो. पण शासकीय पातळीवरून पाहिजे तेवढा प्रतिसाद या ठिकाणी गावकऱ्यांना किंवा ग्रामपंचायतला.
प्रतिनिधी मुंजा लाडसह मी अबोली जोशी, DLP news, Daithana.